निष्ठाच आता राहिलेली नाही. निष्ठा बोलल्यानंतर खऱ्या अर्थाने निष्ठेची चेष्टा झालेली आपल्याला बघायला मिळते. गुरुवर निष्ठा राहिलेली नाही. गुरुवर आपल्या विद्यार्थ्यांची निष्ठा आहे. गुरुजींचा विद्यार्थ्यांवर विश्वास नाही, विद्यार्थ्यांचा गुरुजींवर विश्वास नाही. डॉक्टर लक्ष्मणराव देशपांडे नावाचे गुरुजी ज्यावेळेला जर्मनमध्ये चित्रपटा नाटकाच्या प्रयोगासाठी गेले, फ्रँकफर्टच्या विमानतळावर ज्या वेळेला त्यांचा पासपोर्ट सापडत नाही अशी वेळ आली, त्यावेळेला लक्ष्मणराव देशपांडे शोधताय, सापडत नाही. नाटकाची वेळ झाली, त्यावेळेला त्यांनी विमानतळावरच्या अधिकाऱ्यांना बोलवलं की माझा पासपोर्ट सापडत नाही, माझा प्रयोगाची वेळ झालेली. त्यावेळेला त्यांनी म्हटलेले की तुम्ही फॉर्म भरून द्या. आणि फॉर्म भरताना त्यांनी व्यवसायामध्ये टीचर असं लिहिलं. ते वाचल्याबरोबर ते अधिकारी जागेवरून उठले आणि त्यांच्याजवळ आले. We German believe only two things, one is God and another is teacher. आम्हाला माफ करा, आम्ही तुम्हाला त्रास दिला, तुम्ही जा. आणि प्रयोग करून आले. ते ज्या वेळेला परत भारतामध्ये आले, त्यांच्या डोक्यामध्ये ते होतं टीचर रिस्पेक्ट असं होतं. आणि ज्या वेळेला ग्रीन यार्डमध्ये त्यांच्या बॅगची तपासणी करायला फार वेळ चालला, त्यावेळेला त्यांनी सांगितलं, yes I am the teacher. त्यावेळेला तिथला अधिकारी, भारतातला अधिकारी काय म्हणतो बघा, you are the teacher. तो दुसरा अधिकारी म्हणजे टीचर के पास क्या मिलने, जाने दो उसको. भारतामध्ये अशा पद्धतीची हेटाळणा ज्या गुरूंची केली जाते, त्यावेळेला जोपर्यंत गुरुला मान नाही, वंदन नाही, आचरण नाही, प्रोजन नाही, तोपर्यंत विश्वगुरूच्या कितीही गप्पा मारल्या तरी भारत घडणार नाही. परंतु याच लक्ष्मणराव देशपांडेंना पुन्हा एक महिन्यानंतर त्या फ्रँकफर्टच्या विमानतळावरून पत्र येतं की या लेखी माफी मागितली असेल की आम्ही तुम्हाला त्रास दिलेले. जपानमध्ये जर गुरुजींना गुरुजींवर केस करायची असेल तर त्या ठिकाणी कोर्टाची परवानगी घ्यावी लागते. सगळ्यात जास्त पगार गुरुजींना आहे. एवढं महत्त्व जर गुरुजींना दिलं तर खऱ्या अर्थाने शिवविचारांची पिढी घडल्याशिवाय राहणार नाही. हे विद्यार्थी खऱ्या